बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. ग्रामपंचायतीमधील कर्मचारी अत्यंत कमी पगारावर काम करत आहेत. अभय यावलकर समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीसह अन्य लाभ द्यावेत, या आणि अन्य मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या वतीनं आज जिल्हा परिषद कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना देण्यात आलं. दरम्यान आज दिवसभर बहुतांश ग्रामपंचायतींचं काम बंद राहिल्यानं ग्रामीण भागातील गावगाडा ठप्प झाला होता. Kolhapur जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनानं लक्ष दिलेलं नाही. अजूनही हे कर्मचारी अत्यल्प वेतनावर काम करत आहेत. या कर्मचाऱ्यांना नगरपरिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनश्रेणी मिळावी आणि अन्य शासकीय लाभ द्यावेत, या आणि अन्य मागण्यांसाठी Kolhapur जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन केलं. तसंच कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा काढला. या मोर्चाचा प्रारंभ टाऊन हॉलमधून झाला. तिथून Dasara Chowk, Venus corner, B News corner, जिल्हाधिकारी कार्यालयामार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर आला. मोर्चाच्या वतीनं शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. 10 ऑगस्ट 2020 रोजी मान्य केलेलं वाढीव किमान वेतन मार्च 2018 पासून लागू करावं आणि फरकाची 57 महिन्याची थकबाकी द्यावी, उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करावी, लोकसंख्येच्या जाचक आकृतीबंधाची अट रद्द करावी, 10% आरक्षण भरतीची प्रक्रिया गतिमान करावी आणि रिक्त पदं तात्काळ भरावीत अशा मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. भविष्य निर्वाह निधीची आजपर्यंतची रक्कम खात्यावर जमा करावी, प्रत्येक महिन्याचं वेतन 10 तारखेच्या आत मिळावं, कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण द्यावं, निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करावी, दिवाळी बोनस म्हणून 3 पगार मिळावेत असं या निवेदनात म्हटलं आहे. या मोर्चात कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, सम्राट मोरे, बबन पाटील, भिकाजी कुंभार, नामदेव चव्हाण, राहुल जाधव, अनिल चव्हाण, शिवाजी पाटील यांच्यासह जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान सर्व कर्मचारी Kolhapur आतील मोर्चात सहभागी झाल्यानं ग्रामपंचायतींचं कामकाज ठप्प झालं होतं.